भारत स्पेशल ऑलिम्पिक महाराष्ट्र या अंतर्गत बौद्धिक अक्षम विशेष दिव्यांग विद्यार्थ्यांकरिता घेण्यात आलेल्या स्पर्धेमध्ये मंदबुद्धी व शारीरिक अपंग विद्यालय, इंदला फाटा, मार्डी रोड, अमरावती येथील विद्यार्थ्यांनी नेत्रदीपक यश संपादन केलंय. त्यांनी सामान्य विद्यार्थ्यांपेक्षा देखील सूक्ष्म स्किल व आवड निर्माण करून काही विशेष खेळांमध्ये नैपुण्य मिळवलंय. दिव्यांग विद्यार्थ्यांनी भारत स्पेशल ऑलिम्पिक इंटरनॅशनल स्पर्धांमध्ये सहभागी होऊन badminton, volleyball, bocce ball game, power lifting या अनेक खेळांमध्ये आपल्या क्रीडा कौशल्याची चुणूक दाखवून गोल्ड मेडल, सिल्वर व ब्रान्झ असे अनेक सुवर्ण पदके प्राप्त केली आहेत. या कामगिरीतून जिल्ह्याचं नाव लौकिक वाढलं असून बौद्धिक अक्षम विशेष दिव्यांग विद्यार्थ्यांच्या ऑलिम्पिकमध्ये या विशेष विद्यार्थ्यांचं नेतृत्व कौशल्य दिसून आलंय. याकरिता महाराष्ट्र स्पेशल ऑलिम्पिक स्पोर्ट डायरेक्टर जितेंद्र ढोले, प्रशिक्षक प्रवीण राऊत व इतर शिक्षकेतर कर्मचारी यांनी विशेष प्रयत्न केले असून त्यांच्या मार्गदर्शनात विशेष विद्यार्थ्यांनी ही स्पर्धा गाजवली आहे. यामध्ये बिलासपूर येथे गोल्ड मेडल मिळून प्राप्त झालेला अरिश खान, गांधीनगर गुजरात येथे व्हॉलीबॉलमध्ये जिया खान, बॅडमिंटनमध्ये करुणा साखी, प्रीतम गुल्हाने, पॉवर लिफ्टिंगमध्ये गोविंद विरुळकर, शादाब खान, करुणा साखी, जिया खान असे विद्यार्थी यामध्ये सहभागी होऊन त्यांनी यश प्राप्त केलंय. Bureau report, R C N news.